अणदूर जिल्हा परिषद गटात डॉक्टर जितेंद्र कानडे यांचा दणदणीत विजय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीची मशाल अणदूरमध्ये पेटली. अणदूर जिल्हा परिषद गटासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. निकाल जाहीर होताच अणदूर गावासह परिसरात आनंद उत्सवाचं वातावरण निर्माण झालं. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर समर्थक, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. एकमेकांचं अभिनंदन करत जल्लोष करण्यात आला. ठिकठिकाणी फटाके फोडण्यात आले, तर विजयाच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. अणदूर बस स्थानकापासून विजयी मिरवणुकीला सुरुवात झाली. हलगीच्या गजरात निघालेली ही मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करत होती. युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणूक सुरू असताना सर्वांनी गावाचे कुलदैवत खंडोबा महाराजांचं दर्शन घेतले. त्यानंतर संपूर्ण गावातून भव्य विजय रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वत्सला नगर, सिद्धार्थ तरुण मंडळ परिसरासह इतर भागातून गेली. प्रत्येक ठिकाणी फटाके फोडून, गुलाल उधळून व घोषणा देत जल्लोष करण्यात आला. यावेळी विजयी उमेदवार डॉक्टर जितेंद्र कानडे यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत सर्व मतदारांचे मनापासून आभार मानले. जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करेल, असं त्यांनी सांगितलं. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, शिक्षण, स्वच्छता तसेच स्थानिक तरुणांसाठी रोजगार निर्मिती यासारख्या मूलभूत प्रश्नांवर प्राधान्याने लक्ष दिले जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच निवडणुकीदरम्यान अहोरात्र मेहनत घेतलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थकांचे त्यांनी विशेष आभार मानले. पुढील काळात कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन अणदूर जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला जाईल, असं आश्वासनही डॉक्टर कानडे यांनी दिले. या विजयामुळे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. अणदूर जिल्हा परिषद गटात आता विकासाची कामे वेगाने मार्गी लागतील व नागरिकांचे प्रलंबित प्रश्न सुटतील, अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. अणदूर जिल्हा परिषद गटात मशाल पेटली असून बदलाचा आणि विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे.